गुड मॉर्निंग मुलांनो, कसे आहात? चला, आज आपण एक नवीन खेळ शिकणार आहोत. आवडेल तुम्हाला खेळायला? चला, मी तुम्हाला अंक माहिती आहेत, माहिती आहेत ना? त्यातला 3 हा अंक आल्यानंतर आणि 7 हा अंक आल्यानंतर तो म्हणायचा नाही. काय करायचं नाही? किंवा तो अंक वापरून येणारी संख्या देखील म्हणायची नाही. त्या ठिकाणी काय म्हणायचं आहे? त्याच्यावरती जो अंक येईल त्याने टाळी वाजवायची आहे. लक्षात आलं? कोणते कोणते अंक? 3 अंक आल्यावर टाळी आणि 7 अंक आल्यावरती आपल्या कपाळावरती, डोक्यावरती हात ठेवायचा आहे. लक्षात आलं? 3 ला टाळी आणि 7 ला डोक्यावर हात. त्याने तो अंक म्हणायचा नाही. सुरुवात करूयात. हा,
1, 2,
4, 5,
6,
8,
9, 10,
11,
14, 15,
16,
18.
19, 20.
छान, व्हेरी गुड. आपण 20 पर्यंत अंकाची उजळणी केलेली आहे, सर्वांनी बरोबर केलेले आहे. 3 अंक आल्यानंतर टाळी वाजवलेली आहे किंवा 3 अंकाची संख्या आल्यानंतर टाळी वाजवलेली आहे आणि 7 अंक आल्यानंतर आपल्या डोक्यावर हात ठेवलेला आहे. आपल्याला 20 पर्यंत अंक सर्वांना येतात. तर मुलांना, आपण काल एक घटक पाहिला होता. कोणता घटक पाहिला होता सांगा बघूया.
सम आणि विषम संख्या.
सम आणि विषम संख्या. हुशार आहात, लक्षात राहतं तुमच्या. टाळ्या वाजवा जरा तुमच्यासाठी. गुड. सांगा बघूया, तुम्ही समसंख्या कशा ओळखायच्या?
या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 या अंक समजतात.
बरोबर आहे का याने सांगितलेलं?
बरोबर.
काय सांगितलं त्याने?
ज्या संख्येच्या ठिकाणी 0, 2, 4 एकक स्थानी असतात.
हा, व्हेरी गुड. काय वाजवा दोघांसाठी. तुम्ही सांगा बघा, विषम संख्या कशी ओळखायची?
ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 आणि 9 हे अंक असतात त्यांना विषम संख्या म्हणतात.
व्हेरी गुड. बरोबर आहे ना यांनी सांगितलेलं? म्हणजे सर्वांच्या लक्षात आहे आपण काय शिकलो ते. आता आपण या संख्येची सरावातून उजळणी करणार आहोत, ते पण खेळातून. हा चेंडू तुम्हाला माहिती आहे. चेंडूने कोण कोण खेळतात? हा, सगळे जण चेंडूने खेळतात. याचाच वापर करून आपण खेळ खेळणार आहोत. गोल एक गोल करा जरा. मी ज्याच्याकडे बॉल टाकेन, चेंडू टाकेन, त्याने समसंख्या सांगायची आणि त्याने आपल्या मित्राकडे किंवा मैत्रिणीकडे तो बॉल टाकायचा आणि त्या पुढची समसंख्या त्याला सांगायला सांगायचं. त्याने तो बॉल पुढच्याकडे सांगायचा. अशा करत आपण 20 पर्यंतच्या समसंख्या इथे अभ्यासणार आहोत. 20 पर्यंतच्या समसंख्या झाल्या की बॉल माझ्याकडे टाकायचा आहे. सुरुवात करूया. समजलं सर्वांना? चला, तुमच्यापासून सुरुवात करा.
4, 6, 10,
12,
20. Very good. 20 पर्यंत समसंख्या या ठिकाणी चुकता म्हणलेली आहे. टाळ्या वाजवा आपल्यासाठी, कारण आपलं अभिनंदन करायला आपणच आहोत. जोरदार टाळ्या वाजवा. अशाच प्रकारे आपण विषम संख्येचा देखील खेळ घेणार आहोत. 20 पर्यंत विषम संख्या आपण इथे उजळणी करणार आहोत. चला, तुम्ही सुरुवात करा. पहिली विषम संख्या कोणती? 3.
5, 7, 11, 13, 15,
17.
19. सगळ्यात मोठी संख्या विषम संख्या आहे. छान. सगळ्यांना 1 ते 20 पर्यंत समसंख्या आणि विषम संख्या समजलेल्या आहेत. 1 ते 20 पर्यंत अंक देखील तुम्हाला येतात. उद्याच्या तासाला आपण याचा पुढचा घटक पाहणार आहोत. आणि तुम्ही काय करायचं, घराकडे समसंख्या एका ओळीमध्ये आणि विषम संख्या एका ओळीमध्ये लिहायच्या आणि त्या वारंवार वाचून कायमस्वरूपी लक्षात ठेवायच्या आहेत. चला, समजला अभ्यास? चला, आपापल्या जागेवर बसा.